विविध पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील हस्तगत मुद्देमाल मूळ तक्रारदारांना पोलिसांनी परत केलाय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नऊ कोटी पस्तीस लाख अडतीस हजार चारशे पंचेचाळीस रुपयांचा हस्तगत मुद्देमाल तक्रारदारांना परत देण्यात आलाय. सोमवारी मुद्देमाल अभिहस्तांतरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला ठाणे आणि भिवंडी परिमंडळातील पोलीस ठाण्यांमध्ये दाखल विविध गुन्ह्यांमधून हस्तगत केलेला एकूण नऊ कोटी पस्तीस लाख अडतीस हजार चारशे पंचेचाळीस इतक्या किमतीचा मुद्देमाल तक्रारदारांना परत करण्यात आलाय. त्यात दोन कोटी वीस लाख वीस हजार रुपये किमतीचे सोनसाखळी आणि इतर सोन्याचे दागिने परत करण्यात आले. या गुन्ह्यांसोबत मोटर वाहन चोरीच्या गुन्ह्यातील दोन कोटी सत्त्याण्णव लाख पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी आणि इतर वाहनं तक्रारदारांना परत देण्यात आली. तसंच इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या गुन्ह्यातील अठ्ठावीस लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आला. प्रॉपर्टी मासिंगच्या गुन्ह्यातील एक कोटी सत्तावन्न लाख पंच्याऐंशी हजाराचा तर मोबाईल चोरीच्या गुन्ह्यात हस्तगत पंधरा लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी तक्रारदारांना परत दिला. विविध गुन्ह्यात हस्तगत केलेली एक कोटी सात लाख एकोणनव्वद हजाराची रोकड आणि इतर गुन्ह्यात हस्तगत एक कोटी आठ लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल देखील पोलिसांनी तक्रारदारांना परत केला आहे.